शेतकरी मित्र हो, नमस्कार. आज आपण आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये आपली एरॉनची ट्रीटमेंट यूज केलेल्या प्लॉटवरती आपण आहोत. इथे आपला स्वतःचा 13374 जातीचा हा ऊस आहे आणि ह्या ऊसाला हा खोडवा आहे. ह्या ऊसाला टोटली स्टार्टिंगपासून आपली एरॉनची ट्रीटमेंट यूज केली गेलेली आहे. आणि इथं आपला हा खोडवा ऊस, ह्याची हाईट वगैरे तुम्ही पहा, जबरदस्त अशी हाईट तुम्हाला इथं पाहायला भेटते. ह्याची साईज ऊसाची आणि कांड्यांची लेंथ आपण इथं पाहू शकतो. एक ईत जवळजवळ कांडी आहे आणि 4 ते 4.5 किलोचा हा ऊस आहे. काही इथे हा प्लॉट पाहण्यासाठी शेतकरी लोक आलेले आहेत बाजूचे. हे पहा, अजूनही ग्रीनरी जबरदस्त ह्या प्लॉटला आहे. 10-11वा महिन्याचा हा खोडवा ऊस आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये याची कटिंग चालू होणार आहे. जबरदस्त असा हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. कोणाला जरी हा प्लॉट पाहण्यासाठी यायचा असेल तरी इथे धुळखेड भीमाशंकर शुगर फॅक्टरीच्या बॅक साईडला मरगूर येथे हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळू शकतो. 6 एकराचा हा असा प्लॉट आहे. टोटली 18 एकर आपला स्वतःचा ऊस आहे. त्याच्यामध्ये सर्व जातीचे जवळजवळ 4 प्रकारच्या जातीचे ऊस आपल्याकडे तुम्हाला पाहायला भेटतील आणि सगळे ऊस, सगळी व्हरायटी तुम्हाला ह्याच लेवलने डेव्हलप झालेली तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.